शहरात रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावरती बालाजी मोटर्स इलेक्ट्रिक व्हेकल आपल्यासाठी घेऊन आले आहेत खास ऑफर फक्त पंचावन्न हजार रुपयांपासून आपल्याला मिळणार आता ओपया इलेक्ट्रिक व्हेकल एफ टू एफ थ्री एफ फोर च्या ओपया मॉडेल वरती एक्सेसरीज देखील फ्री अत्यंत कमी दरात विशेष ऑफर सह इलेक्ट्रिक स्कूटर आज खरेदी करण्यासाठी आपल्या नजीकच्या बालाजी मोटर्स इलेक्ट्रिक व्हेकल शोरूम आज साजरा करा रक्षाबंधन थार आमचा पत्ता आहे लोणारी हॉल जवळ जळगाव रोड भुसावळ का तारों का सबका कहना है Subscribe now and press the bell icon. Never miss an update.